वडेट्टीवारांनी एक फोन काय केला? उद्याच्या उद्या सरकारचं शिष्टमंडळ उपोषणकर्ते लक्ष्मण हाकेंच्या भेटीला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. वडेट्टीवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन करून काय सांगितलं पाहूयात. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून ओबीसी नेते Laxman Hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे जालना येथील Vadigodri येथे उपोषण करत आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 8वा दिवस आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंनी उपोषण सुरू केलं की त्यांना भेटायला मंत्र्यांची लाईन लागते आणि ओबीसी समाजाच्या आंदोलकांनी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी उपोषण सुरू केल्यावर सरकार त्याची साधी दखलही घेत नाही असा सूर ओबीसी समाजात उमटू लागला. त्याचेच पडसाद म्हणून ओबीसी आंदोलकांनी ठिकठिकाणी रास्ता रोको करत आणि टायर जाळत सरकारच्या भूमिकेचा निषेध केला. दरम्यानच्या काळात मंत्री अतुल सावे यांनी उपोषणस्थळी जाऊन हाकेंची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा देखील केली, मात्र ती सकारात्मक होऊ शकली नाही. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही असं लेखी आश्वासन सरकारनं द्यावं या मागणीवर हाके ठाम आहेत. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांनीही हाकेंची नुकतीच भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. आज विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar लक्ष्मण हाकेंच्या भेटीला गेले. त्यांची प्रकृती पाहून ते देखील भावूक झाले आणि त्यांनी थेट उपोषण स्थळावरूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना फोन केला. तुमचे मंत्री अतुल सावे भेटून गेले पण सकारात्मक चर्चा झाली नाही. हाकेंची प्रकृती खालावली असून आज त्यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. सरकार या उपोषणाकडे गांभीर्यानं कधी पाहणार, सरकारचं शिष्टमंडळ कधी भेटीला येणार असा जाब वडेट्टीवारांनी मुख्यमंत्र्यांना विचारला. त्यावर ओबीसींच्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असून उद्याच्या उद्याच सरकारचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला येईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. एकूणच काय तर मराठा आंदोलक मनोज जरांगे ओबीसीतूनच आरक्षण घेणार यावर ठाम आहेत, तर मराठा समाजाला आरक्षण ओबीसीतून नको यावर Laxman Hake ठाम आहेत. आता पेचात पडलेलं सरकार यावर काय तोडगा काढणार यावरच दोन्ही समाजाकडून पुढील पावलं टाकली जाणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.